नमस्कार. जर तुम्हाला गरम होत असेल, आता चालू आहे उन्हाळा, आणि जर थोडासा थंडावा हवा असेल आणि जर तुम्ही RTOमध्ये लायसन्स काढायला आले असेल आणि तुमचा फेरफटका होत असेल, टोलवाटोलवी होत असेल आणि त्यात तुम्हाला थोडासा आल्हाददायक वातावरणात तुम्हाला जर थंडगार प्यायचं असेल तर तुम्ही इथे येऊ शकता. त्यांचं नाव आहे
शुभम मेतकर.
मेतकर. दादा, कधीपासून गाडी लावता तुम्ही इथे?
25 वर्ष.
बाप रे, 25 वर्षापासून हेच करता. राव, तुम्ही दिसता 25 वर्षाचे आणि लावले 25 वर्षापासून. वय काय तुमचं?
नाही, पण माझ्या घरातले लावायचे ना पाहिजे.
अच्छा, बरं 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 अच्छा.
हॅलो.
सो जोक्स पार्ट, खूप सुंदर थंड पेय बनवता इथे. हे बनतं आहे सरबत.
हा, एक 5 मिनिटात.
इतके बिझी असतात ते, ग्राहकाला सेवा देत राहतात. पॅरलल फोन चालू आहे त्यांचा. हे त्यांच्या इथे व्हरायटी मिळते. काय काय मिळतं? लस्सी फुल, लस्सी हाफ, ताक, मठ्ठा, लिंबू सरबत, पाणी बॉटल. आणि हे आहे RTO office Nashik, त्याच्या एक्झॅक्टली बाजूला आहे त्यांची गाडी मेतकर भाऊंची. मेतकर भाऊ, तुमचं वय काय?
आमचं 25 चालू आहे.
बघा, मग तुम्हाला बोललो ना, तुम्हीच दिसता 25 वर्षाचे म्हटलं.
आहे 25, पण माझ्या घरातले
बरं बरं कोणी चालू केली होती गाडी?
मामांनी आमच्या.
मामांनी चालू केली आहे. काय काय बनवता तुम्ही?
लिंबू सरबत, लस्सी, मठ्ठा, कॉकटेल.
बरं, आता हे कितीला आहे सरबत?
20 रुपयाला आहे.
फक्त 20 रुपयात सरबत आहे. आणि RTOतले बरेचसे लोक असतात, ते इथे येत राहतात आणि थंड पेयाचा आस्वाद घेत असतात.
अरे हो.
रेग्युलर गिराईक आहेत आपल्याबरोबर. सर, नेहमी येतात का सर तुम्ही?
हो, कंटिन्यू रोजच्या रोज आहे.
अच्छा, कसं वाटतं तुम्हाला?
एवढं आहे ना, आम्ही जेवण नाही, दिवसभर लिंबू सरबतच घेतो.
बरं.
एनर्जी आहे ना तिची.
क्या बात आहे. आता काय बनवताय दादा?
लिंबू सरबत.
पुन्हा एकदा लिंबू सरबत बनता आहे, बघूया आपण आता. फक्त आणि फक्त 20 रुपयात लिंबू सरबत देत आहे दादा. आणि उन्हाळ्यात फक्त चालू असतं का अदर सीझनमध्ये?
उन्हाळ्यात.
बाकी दिवस मग?
चहा विकतो.
अच्छा, चहा. लिंबू सरबत फार फेमस दिसतं यांचं भाऊंचं, कारण की बरीचशी ऑर्डर जी आहे ती लिंबू सरबतचीच येत त्यांना येते. फायनली तयार झालेलं आहे सरबत. इकडे दादा, इकडे आ. कसं वाटलं सर?
एकदम छान.
एकदम छान.
थंड वाटतंय.
आउट ऑफ 10 किती मार्क?
9.
ओके. सो आता
तुम्ही स्वतःही घेताय.
खूप छान सरबत आहे. यायचं असेल तर एक्झॅक्टली RTO ऑफिसच्या बाजूलाच मेतकर भाऊंची गाडी लागते. या, व्हिजिट करा, सरबतचा आनंद घ्या. विशेष जर तुम्हाला RTOच्या फीज जे आहे ऑथेंटिकेट, त्या फीजमध्ये जर काम करून घ्यायचं असेल तर तुम्ही या सरांना कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांचं नाव आहे योगेश कायस्थ सर. निर्भय महाराष्ट्र पार्टीतर्फे इथे RTOचे माफक दरात ॲट ॲक्च्युअलमध्ये काम केलं जातं. सर, काय सांगाल तुम्ही याच्यावर?
सर्वांनी या ठिकाणी यावा. जे काही आपण चालू केलेलं आहे संघटनेचं काम, जवळजवळ आता ते 40% तर झालंच आहे कवर. सर्वांनी सपोर्ट करावा, म्हणजे मला 100 टक्क्यात काम करता येईल इथे. 100% भ्रष्टाचार कमी करता येईल. जी विनाकारण असणारी त्याची गर्दी आहे ती कमी होईल आणि फक्त ओनर आणि जो स्वतः मालक आहे तोच या ठिकाणी प्रेझेंट राहील. हे मूळ उद्देश आहे या ठिकाणचं.
धन्यवाद सर. यायचं असेल तर संपर्क सर तुमचा.
यायचं असेल तर RTO office, gate number 1, परत समोर जी बिल्डिंग आहे सरस्वती हॉस्पिटलच्या खाली, गाळा नंबर 9, त्या ठिकाणी पण ऑफिस आहे. दोन्ही ठिकाणी आहे. कुठे या, 24 तास या कॅम्पसमध्ये आम्ही तुम्हाला भेटू. ज्या ठिकाणी काही टोपी दिसेल त्याला भेटू.
येस, आणि हे त्यांचे सहकारी सागर भाऊ. हो. धन्यवाद. आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्त जास्त शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आणि एक विशेष.